अध्यक्ष महोदय दोन हजार चार चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक एक महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे विधेयक संमत झाले अध्यक्ष माझी विनंती आहे आपण आपण आपणच आहे पण त्यांचाही याला पाठिंबा आहे त्यामुळे सभागृहाने एकमताने केलं विरोधी पक्षनेते आपण आपलं काय मत आहे सांग एकमताने केलं पाहिजे अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी जो प्रस्ताव या ठिकाणी आणलेला सांगितलं आहे खर तर हा यामध्ये कुणाचाही विरोध असल्याचं कारण नाही याला एकमत म्हणा आमची त्याला तयारी आहे होयचे एकमत आहे होयचे एकमत आहे त्यामुळे हे विधेयक एकमतानी संमत झाले आहे असं मी घोषित करतो